इथनं हे काढलं म्हणजे सगळ्या तृष्णा संपल्या. सौंदर्य कशात आहे? आम्हाला तर वेण्या घालून वेण्या कट करून आणायला सांगितल्या होत्या, त्या दान करायला कॅन्सर हॉस्पिटलला, त्यांना वीक बनवायला. म्हणजे एवढं ह्याच्यात आपल्याला धम्मामध्ये डीपली जायचं असेल तर आपल्याला वाचनाशिवाय, आम्हाला वाचता लिहिता येत नाही तर किमान ऐकण्याशिवाय. बिंबिसार राजा मगाशी वाचत होते, बसल्या क्षणी श्रोतापन्न झालेला आहे ऐकण्याने. सातव्या वर्षी मिगार माता विशाखा श्रोतापन्न झाली. वयाच्या सातव्या वर्षी आजोबांसोबत भगवंताचं प्रवचन ऐकायला गेली. बघा, तेव्हापासून तिच्या मनात धम्म रुजलेला होता. ती एकशे वीस वर्ष जगली. मावशी कशा असतील आधी, आता कशा झाल्यात? आपण आधी कसं असू, आता कसं झालोय? ती तशीच राहिली का? कारण सर्वार्थाने धम्मचारिणी होती ती. तिला भिकुणी केलेली नाहीये, ती महाउपासिका झाली. आत्ताच्या महाउपासिका कोण आहे बघा. आत्ता आम्हाला खाली बसता येत नाही, आम्ही उभंच असतो. आत्ता सुद्धा शहाऐंशी वर्षी किती वेळ तुम्ही सांगा प्रवचन चालू आहे, त्या बसतात खाली सहा सहा तास. इकडं नाही काय नाही, पाय अवघडले नाही, कंबर दुखली नाही. उगाच महाउपासिका होत नसतंय, त्याला तसा त्याग करावा लागतोय. आणि हे कोण करू शकतं? ज्यांनी सर्वार्थाने बौद्ध धम्म कोळून प्यालाय, रक्त रक्तात भिनलाय. किती डोकं दुखो, किती पाय दुखो, काही हो, किती प्रवासात त्रास हो, तरी इथं दिवसभर उभं राहून आम्हाला शिकवायला सांगितलं किंवा प्रवचन द्यायला सांगितलं तर काहीच होत नाही, काहीच होत नाही, काही आम्हाला त्रास होत नाही. का? ही धम्माची ऊर्जा आहे. धम्म एकदा अंगात संचारला, आपल्या अंगात येतो काय की धम्म आपल्या अंगात संचारतो. बाकीचं आपल्याकडे मुख्य वैशिष्ट्य अंधश्रद्धा कर्मकांड काहीच नाहीये. हे ग्रंथ वाचन करणं पण अंधश्रद्धा नाहीये, रोज वंदना घेणं पण अंधश्रद्धा नाही. आपल्या घरात सुद्धा सकाळ संध्याकाळ वंदना झाली पाहिजे. महामंगल सुत्त, जय मंगल अट्ट गाथा, नरसिंह गाथा, तुम्हाला मी पुस्तकं दिलेली आहेत. ते अख्खं पुस्तक जरी म्हटलं तरीही चालेल. पराभव सुत्त सहसा कुणी म्हणत नाही. मागच्या आठवड्यात विषय झालाय का? कारण आपण आपला पराभव मान्य करत नाही. आज मी खोटं बोलले, माझा पराभव झालेला आहे, माझ्याकडनं शीलभंग झाले. आज मी एखादा डास मारलाय, माझा शीलभंग झालाय, माझा पराभव झालाय, मी पराभव सुत्त म्हणेल. एक प्रकारे तथागतांची मी क्षमा मागेल. हे आपल्याला कळलं पाहिजे आपण काय करतोय, बरोबर आहे का चूक आहे. ही माणसाची ओळखण्याची पद्धत आहे.